नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्र निर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणादायी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विवेकानंदांच्या विचारातून राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते, पंतप्रधानांना विश्वास. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राज्यभरात राष्ट्रीय युवा दिन साजरा, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. आगामी ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकात सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधीची तरतूद, रामविलास पासवान. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव. स्कॉर्पिन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत जलावतरण. रस्ते, वीज, शिक्षण या मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करत राज्य सरकारनं सर्वसामान्यात विश्वास निर्माण केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज तिसऱ्या दिवसअखेर मुंबईच्या दुसऱ्या डावात 3 बाद 208 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रनिर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणा देणारे आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलं. विवेकानंद केंद्राच्या वतीनं तामिळनाडूमध्ये भारत माता दर्शनम सदनाचं उद्घाटन पंतप्रधानांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून केलं, त्यावेळी ते बोलत होते. जी व्यक्ती दलित, गरीब आणि वंचित समाजाच्या हितासाठी लढते ती व्यक्ती आजच्या काळात विवेकानंद ठरते, असं सांगत पंतप्रधान म्हणाले की विवेकानंदांच्या विचारातूनच राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते.
दुनिया का सबसे यंग कंट्री है, युवा देश है। 80 करोड़ से ज्यादा जनसंख्या 35 वर्ष से कम एज की है। स्वामी विवेकानंद अगर आज हमारे बीच नहीं है, साक्षात रूप में नहीं है, लेकिन उनके विचारों में इतनी पावर है, इतनी ताकत है, इतनी प्रेरणा है कि देश के यूथ को संगठित करके नेशन बिल्डिंग का रास्ता दिखा रही है।
एकनाथजी रानडे यांनी निर्माण केलेल्या विवेकानंद स्मारकाची भूमी ही राष्ट्रीय तपोभूमी समान आहे. या भूमीमध्ये 27 फुटी हनुमानाची प्रतिमा स्थापन होत आहे. त्यामुळे सेवा आणि समर्पणाची भावना रुजेल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. भारतामधील गरीबातल्या गरीब व्यक्तीसुद्धा देशाच्या भव्यतेची अपेक्षा करतो. त्यामुळे रामायण दर्शनम हे प्रदर्शन सगळ्यांना प्रेरणादायी ठरेल असंही मोदी यावेळी म्हणाले. रोकडरहित व्यवहार कार्यपद्धती युवकांनी यशस्वी करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलंय. स्वामी विवेकानंद यांची 154वी जयंती आणि राष्ट्रीय युवा दिनानिमित्त 21व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन हरियाणामध्ये करण्यात आलं. त्यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी युवकांशी संवाद साधला. यावर्षीसाठी युथ फॉर डिजिटल इंडिया ही संकल्पना स्वीकारल्याबद्दल पंतप्रधानांनी युवकांचं अभिनंदन केलं. सामूहिकपणे सर्जनशील बनून समाजाशी संपर्क वाढवावा असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. भारतीयांच्या मनामनात रुजलेली एकात्मतेची भावना आणखी फुलवता येईल असा विश्वासही पंतप्रधानांनी युवकांच्या मनात निर्माण केला. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. स्वामी विवेकानंद यांचे विचार जनमानसात रुजवण्यासाठी युवा पिढीनं पुढाकार घेतला पाहिजे. निर्भयता, जबाबदारी आणि कर्तव्य यांचं भान राखून आपलं कार्य केलं पाहिजे असं आवाहन मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजॉय मेहता यांनी केलंय. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं मुंबईच्या रामकृष्ण मठ मिशनच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय युवा दिन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पश्चिम बंगालमधल्या बेलूर मठाचे भजनानंद महाराज यांनी युवकांसाठी अर्पण केलेल्या Youth Power and the Power of Idea या पुस्तकाचं प्रकाशनही अजॉय मेहता यांनी केलं. रामकृष्ण मठाचे स्वामी मुक्तिदानंद महाराज यांनी स्वामी विवेकानंद यांची महती विशद केली. यावेळी युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज बुलढाणा जिल्ह्यात शेगाव इथं युवकांनी युवा ज्योत रॅली काढून विवेकानंदांना अभिवादन केलं. तसंच बेटी बचाव, स्वच्छता अभियान अशा विविध विषयांवरती सांस्कृतिक कार्यक्रमही सादर केले. धनुर्विद्येचं उत्कृष्ट प्रात्यक्षिक देखील यावेळी सादर करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांनी सहभाग घेऊन आत्महत्या करू नका असा संदेश दिंडीद्वारे दिला. या सोहळ्यामध्ये विवेकानंदांच्या जीवनचरित्रावरील ग्रंथ साहित्यही ठेवण्यात आलंय. पुण्यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त SM Joshi फाउंडेशनच्या वतीनं काल एका व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांच्या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या युवकांना विविध योजना आणि सध्या अस्तित्वात असणाऱ्या अत्याधुनिक साधनांची माहिती व्हावी यासाठी जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यातल्या कारवाफा या दुर्गम भागामध्ये युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गडचिरोली पोलिसांतर्फे आयोजित या महोत्सवाचा आज समारोप झाला. या महोत्सवाला जिल्ह्यातले अनेक युवक उपस्थित होते. आदिवासी युवकांनी माहिती आणि तंत्रज्ञानाची मदत घेऊन स्वतःचा विकास साधावा असं आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी इंगळे यांनी यावेळी केलं.
सेवा शुल्क आकारणं अयोग्य ठरवण्यासाठी ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये तरतूद करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी आज नवी दिल्लीत दिली. संसदेच्या आगामी अधिवेशनामध्ये आणण्यात येणाऱ्या ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकात सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. ग्राहकांना दिली जाणारी सेवा आणि मिळणाऱ्या वस्तू याविषयी पारदर्शकता असण्याची गरज आहे. त्यांना अंधारात ठेवता येणार नाही याचा विचार करून सेवा शुल्काविषयी तरतूद करण्यात आली असल्याचं पासवान यांनी स्पष्ट केलं. एनडीआरएफ अर्थात राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये लवकरच अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव आहे. सध्या एनडीआरएफच्या 12 बटालियन्स देशाच्या विविध भागामध्ये कार्यरत आहेत. विविध प्रकारच्या आपत्तीच्या काळामध्ये त्यांनी उल्लेखनीय मदत कार्य केलंय. नव्या प्रस्तावानुसार दिल्ली, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये या 4 अतिरिक्त बटालियन तैनात केल्या जातील. त्यासाठी 4000 पदांची नव्यानं भरती करावी लागेल. हा प्रस्ताव लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. स्कॉर्पिन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईमध्ये माझगाव गोदीमध्ये जलावतरण करण्यात आलं. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत हे जलावतरण झालं. यावेळी नौदल प्रमुख सुनील लांबा उपस्थित होते. या पाणबुडीमध्ये शत्रूला चकवा देणाऱ्या अत्याधुनिक स्टेल्थ तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. शत्रूच्या युद्धनौकांवरती भेदक हल्ला करण्याची क्षमता असलेली अचूक मारा करणारी शस्त्रही त्यावर बसवण्यात आली आहेत. त्यामध्ये पाणतीर आणि पाण्याखालून तसंच पृष्ठभागावरून मारा करणाऱ्या जहाजभेदी क्षेपणास्त्रांचाही समावेश आहे. फ्रान्सच्या सहकार्यानं स्कॉर्पिन श्रेणीतल्या पाणबुड्यांची बांधणी मुंबईतल्या माझगाव गोदीमध्ये करण्यात येते. यापूर्वी जलावतरण करण्यात आलेल्या कलवरी या पाणबुडीच्या समुद्रातल्या चाचण्या सुरू आहेत. ती लवकरच भारतीय नौदलात दाखल केली जाणार आहे. नियंत्रण रेषा ओलांडून चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेलेला भारतीय सैनिक चंदू चव्हाण याला भारतामध्ये परत पाठवण्याचे संकेत पाकिस्ताननं दिले आहेत. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी आज मुंबईत खांदेरी या पाणबुडीच्या उद्घाटन कार्यक्रमात ही माहिती दिली. या सैनिकाला परत आणण्यासाठी डीजीएमओ स्तरावरती वाटाघाटी सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वीच पाकिस्तानचे डीजीएमओ यांनी चंदू चव्हाणची चौकशी पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि त्याला लवकरच मुक्त केलं जाईल असं सांगितल्याचं भामरे यांनी सांगितलं. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये नियंत्रण रेषेवरती गस्त घालत असताना चंदू चव्हाण पाकिस्तानच्या हद्दीमध्ये चुकून गेला होता आणि त्यावेळी पाकिस्तानी लष्करानं त्याला ताब्यात घेतलं होतं.
रस्ते, वीज आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींवरती राज्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे राज्यातलं सरकार सर्वसामान्यांसाठी काम करत आहे असा विश्वास आता जनतेमध्ये निर्माण झालाय. हाच विश्वास आपण खरा करून दाखवावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ठाणे इथं भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत केलं. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नानाजी देशमुख ग्रामविकास योजना पथदर्शी ठरेल असा आपला विश्वास आहे. शेतकऱ्यांना यापुढे सौर ऊर्जेचे फीडर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. 2018 पर्यंत राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायत स्मार्ट बनेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. अनेक वर्षानंतर काँग्रेसमुक्त देश होतोय, म्हणूनच युतीची बोलणी योग्य स्तरावर सुरू आहेत असं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. जलयुक्त शिवार, स्मार्ट सिटी, डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांची आंतरराष्ट्रीय स्मारकं आणि ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय ही भाजपा सरकारची प्रमुख कामगिरी आहे. त्यामुळेच नगर परिषद निवडणुकीत पक्षाला मोठं यश मिळेल असं त्यांनी सांगितलं. येत्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ते असंच यश मिळवतील अशी अपेक्षा दानवे यांनी यावेळी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपानं मिळवलेल्या यशामुळे भाजपावरचा जातीय पक्षाचा शिक्का पुसला गेलाय असं दानवे यावेळी म्हणाले. या बैठकीला संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे नेते एकनाथ खडसे, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, केंद्रीय नेते राकेश सिंग, खासदार विनय सहस्त्रबुद्धे आदी नेत्यांसह पक्षाचे खासदार, आमदार, मंत्री आणि पदाधिकारी उपस्थित होते. 3 फेब्रुवारी 2017 रोजी होणाऱ्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणाऱ्या भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा असल्याचं रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जाहीर केलं. मुंबईत आज भाजपा कार्यालयात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत भाजपाचे राज्य मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी याविषयी माहिती दिली. भारतीय जनता पक्षानं कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये वेणुनाथ कडू, औरंगाबादमध्ये सतीश पत्की आणि नागपूरमध्ये नागो गाणार यांना पुरस्कृत केलंय. पदवीधर मतदारसंघातून नाशिकमधून प्रशांत पाटील आणि अमरावतीमधून रणजित पाटील हे भाजपाचे उमेदवार असतील. या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन रिपाईचे राष्ट्रीय सचिव सुरेश बारसिंग यांनी केलं. आगामी पंजाब आणि गोवा विधानसभा निवडणुकांसाठी भाजपाची पहिली यादी आज जाहीर करण्यात आली. गोवा विधानसभेसाठी भाजपानं 29 उमेदवारांची नावं तर पंजाब विधानसभेसाठी 17 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत याविषयी घोषणा केली. गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर मांद्रेम मतदारसंघातून निवडणूक लढवतील, तर राज्य मंत्रिमंडळातले सदस्य फ्रान्सिस डिसुजा म्हापसामधून, दयानंद मांद्रेकर सिओलिम, अलिन सल्ढाणा कोटलीममधून तर राजेंद्र आर्लेकर पेरनीममधून निवडणूक लढवतील. पंजाबमधल्या अमृतसर लोकसभा पोटनिवडणुकीसाठी पक्षानं डॉक्टर सरदार राजेंद्र मोहन चेना यांना उमेदवारी दिली आहे.
जम्मू काश्मीरच्या पूंछ क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा घेऊन घुसखोरी करणाऱ्या 2 दहशतवाद्यांना लष्करानं कंठस्नान घातलंय. त्यामुळे या भागात होणारा घुसखोरीचा प्रयत्न उधळला गेलाय. संरक्षण दलाचे प्रवक्ते लेफ्टनंट कर्नल मनीष मेहता यांनी ही माहिती दिली. पूंछ क्षेत्रामध्ये बेतार नाला भागामध्ये संशयास्पद हालचाली आढळल्यानंतर लष्कराच्या तुकड्यांनी मोठ्या प्रमाणावरती शोध मोहीम सुरू केली. त्यावेळी तिथं लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार केल्यानं प्रत्युत्तर देत भारतीय सैन्यानं त्यांना ठार केलं. ठार झालेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावरती शस्त्र आणि दारुगोळा ताब्यात घेण्यात आला. रजेच्या कारणावरून वरिष्ठांशी वाद झाल्यानं केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानानं आज आपल्या 4 सहकाऱ्यांवरती गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. बिहारमधल्या औरंगाबाद जिल्ह्यातल्या नबीनगर ऊर्जा निर्मिती केंद्रात या दलाचे सुरक्षा जवान कार्यरत आहेत. सहकाऱ्यांवरती गोळ्या झाडणारा जवान बलवीर सिंह उत्तर प्रदेशातल्या अलीगडचा आहे. रजा मिळत नसल्यानं त्याचा वरिष्ठांशी वाद झाला आणि संतप्त बलवीरनं केलेल्या गोळीबारात 3 हेड कॉन्स्टेबल आणि एका सहाय्यक उपनिरीक्षकाला प्राण गमवावे लागले. घटनास्थळी पोलीस अधीक्षक दाखल झाले आहेत आणि या घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. भारत आणि सार्बिया या दोन देशांचे संबंध आणखी दृढ करण्यासाठी उद्योग व्यापार वाढीसाठी लवकरच कृती आराखडा तयार केला जाईल असं सार्बियाचे पंतप्रधान अलेक्झांडर वुसिक यांनी सांगितलंय. मुंबई शेअर बाजारात पंतप्रधान वुसिक यांच्या हस्ते बेल रिंगिंग सेरेमनी संपन्न होऊन बाजाराचा शुभारंभ आज करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र आणि गुजरातसारखे राज्य सार्बियासाठी उद्योग आणि व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाची राज्य आहेत असं सांगत परस्पर समन्वय, सहकार्य आणि संवादातून भविष्यात दोन्ही देश एकत्र येऊन उत्तम काम करतील अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. तामिळनाडूमध्ये पोंगल सणाच्या काळात होणाऱ्या जालीकट्टू म्हणजे बैलांच्या शर्यतीविषयी निर्णय द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिल्यानं यंदाही पोंगलमध्ये या शर्यती होऊ शकणार नाहीत. शर्यतीसाठी कोणत्याही मुक्या जनावरांचा उपयोग करणं आणि त्यासाठी जनावरांना त्रास द्यायला सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वीच बंदी घातली होती. त्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरची सुनावणी येत्या शनिवारपर्यंत होऊ शकणार नाही. त्यामुळे जल्लीकट्टूवरती यंदाच्या पोंगलमध्येही बंदी असेल असं आता स्पष्ट झालंय. मुंबईतल्या मानखुर्दमधल्या मंडाळा या परिसरात असलेल्या झोपडपट्टीला आज भीषण आग लागली आणि यात काही झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. इथं असलेल्या काही भंगाराच्या दुकानांनाही आग लागली. अग्निशमन दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या आणि विविध शस्त्रांबरोबरच राजशास्त्राचंही धडे देणाऱ्या जिजाऊंनी पुण्याच्या जहागिरीचा सांभाळही नेटानं केला. त्यांच्या संस्कारांमुळेच महाराजांचं व्यक्तिमत्व घडलं. राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शिक्षणमंत्री विनोद तावडे, अपर मुख्य सचिव भगवान सहाय्य यांनीही अभिवादन केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा हे राजमाता जिजाऊ यांचं जन्मगाव. इथंही मोठ्या उत्साहामध्ये जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सिंदखेड राजा इथल्या लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यावरती राज्यभरातून लाखो लोक येतात. तिथंही आज जिजाऊ पूजन करण्यात आलं. यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, खासदार प्रतापराव जाधव, आमदार शशिकांत खेडकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही जिजाऊंना अभिवादन केलं. पंढरपूरमध्ये आज जिजाऊंच्या अर्धाकृती पुतळ्याचं पूजन महिला सफाई कामगार साऊ माने यांच्या हस्ते करून संभाजी ब्रिगेडनं एक नवा संदेश दिला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांनाही यावेळी गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये महिला आणि युवक युवती मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. सोलापूरमध्येही महापौर सुशीला आबुटे यांनी जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन केलं. जिल्ह्यामध्ये सर्वत्र शासकीय, निमशासकीय, सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून जिजाऊंना अभिवादन करण्यात आलं. आध्यात्मिक मार्गानं जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. स्वामीजींचा जन्मदिवस युवक दिन म्हणूनही साजरा केला जातो. या निमित्तानं आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यांच्या विचारांचं आचरण सध्याच्या युवा पिढीनं करावं असा संदेश पंतप्रधानांनी ट्विटरद्वारे दिला आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर यात्रेला आजपासून प्रारंभ झाला. यावेळी राजशेखर हिरेहब्बू आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते नंदीध्वज पूजन करण्यात आलं. महिनाभर चालणाऱ्या या यात्रेला 900 वर्षांची परंपरा आहे. सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सर्वधर्म समभावाची शिकवण देणाऱ्या सिद्धेश्वर यात्रेला राज्यातून तसंच शेजारच्या कर्नाटक आणि तेलंगणा तसंच आंध्र प्रदेशातून लाखो भाविक येतात. प्रतिकात्मक विवाह सोहळा हे या यात्रेचं वैशिष्ट्य. मानाच्या 7 नंदीध्वजांची या सोहळ्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं पूजन करून सवाद्य मिरवणूक काढण्यात येते. यात्रेमध्ये तेलाभिषेक, अक्षदा सोहळा हे होमविधी आणि शोभेचं दारुकामही होणार आहे. यात्रेनिमित्त सिद्धेश्वर मंदिर आणि होम मैदान परिसरात अनेक दुकानंही सजवण्यात आली आहेत. नॅब अर्थात नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड आणि लायन्स क्लबच्या वतीनं आज कोल्हापुरात दृष्टीबाधितांच्या क्रीडा स्पर्धांना प्रारंभ झाला. कोल्हापूरच्या महापौर हसीना फरास यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील 700 दृष्टीबाधित खेळाडू सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमाला नॅबचे कोल्हापूर अध्यक्ष मुरलीधर डोंगरे उपस्थित होते. 2 दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धेमध्ये बुद्धिबळ, धावणे, गोळाफेक आदी स्पर्धा होणार आहेत. मुंबईमध्ये कालपासून राष्ट्रीय अंध क्रिकेट स्पर्धेलाही सुरुवात झाली. भारताचे माजी कर्णधार अजित वाडेकर, मराठी चित्रपट अभिनेता अंकुश चौधरी आणि ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष अरुण भास्कर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेश यांच्यामध्ये उद्घाटनपर सामना खेळण्यात आला. महाराष्ट्राच्या संघानं मध्य प्रदेशला 76 धावांनी नमवून विजयी सलामी दिली. इंदोर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये आज तिसऱ्या दिवसाअखेर मुंबईनं दुसऱ्या डावामध्ये 108 धावांची आघाडी घेतली. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा मुंबईनं 3 बाद 208 धावा केल्या होत्या. सूर्यकिरण यादव 45 तर आदित्य तरे 13 धावांवरती नाबाद आहेत. मुंबईच्या दुसऱ्या डावामध्ये श्रेयस अय्यरनं 82 धावा फटकावल्या तर अखिल हेरवाडकरनं 16 आणि पृथ्वी शॉ यानं 44 धावा केल्या. त्याआधी गुजरातचा पहिला डाव 328 धावांवरती आटोपला. मुंबईतर्फे शार्दुल ठाकूरनं गुजरातचे 4 गडी बाद केले तर बलविंदर सिंग संधू आणि अभिषेक नायर यांनी प्रत्येकी 3 गडी तंबूमध्ये धाडले. सामन्याचे 2 दिवस अद्यापही बाकी आहेत. आणि आता बातमी हवामानाची. देशाच्या उत्तरेकडील भागामध्ये थंडीचा जोर अद्यापही कायमच आहे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीची समस्या आणखीनच वाढली आहे. हिमाचल प्रदेशात थंडीमुळे 10 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. राजधानी दिल्लीमध्ये पारा 3.5 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. हा दिल्लीतला तापमानाचा निचांक आहे.
राजस्थानच्या माउंट अबूमध्येही कडाक्याची थंडी आहे. राजस्थान आणि हरियाणामध्ये तापमान शून्याच्याही खाली गेलंय. राज्यातही सर्वत्र थंडीची लाट जाणवते. नाशिक इथं 6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईतही गेल्या 4 दिवसापासून थंडीचा कडाका जाणवतोय. सांताक्रूझ इथं 11.9 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली आहे. राज्यामधला थंडीचा हा कडाका आणखी 2 दिवस वाढेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29 आणि किमान 12, नागपूर 24 आणि 9, पुणे 27 आणि 7, औरंगाबाद 26 आणि 8, नाशिक 25 आणि 6, कोल्हापूर 28 आणि 14, रत्नागिरी 31 आणि 15, सोलापूर 30 आणि 11 आणि अमरावती कमाल 25 आणि किमान 8 अंश सेल्सिअस. एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. राष्ट्रनिर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणादायी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विवेकानंदांच्या विचारातून राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते, पंतप्रधानांचा विश्वास. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राज्यभरात राष्ट्रीय युवा दिन साजरा, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. आगामी ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकात सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधी तरतूद, रामविलास पासवान. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव. स्कॉर्पियन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत जलावतरण. रस्ते, वीज आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींवरती लक्ष केंद्रित करत राज्य सरकारनं सर्वसामान्यांमध्ये विश्वास निर्माण केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा जाहीर. आणि इंदूर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज तिसऱ्या दिवसाअखेर मुंबईच्या दुसऱ्या डावामध्ये 3 बाद 208 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. प्रसिद्ध लेखक आणि पत्रकार आसाराम लोमटे यांच्या आलोक या कथासंग्रहाला 2016चा साहित्य अकादमी पुरस्कार नुकताच जाहीर झालाय. त्यानिमित्तानं त्यांची कथाशैली तसंच एक लेखक म्हणून सभोवारच्या विश्वाकडे बघण्याची त्यांची दृष्टी याबद्दल साहित्याविषयी चर्चा करण्यासाठी आसाराम लोमटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता. नमस्कार.